घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30% 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20% 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 9975991344. सायकलिस्ट पितापुत्रांची 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिनानिमित्त क्रांती स्मृती वनात सदिच्छा भेट. नैसर्गिक आपत्तींपासून पृथ्वीचे रक्षण करणे आणि टिकून राहण्यासाठी चांगली जागा उपलब्ध करून देणे ही प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. जागतिक वसुंधरा दिन स्थानिक पर्यावरण प्राधिकरणांद्वारे नवीन धोरणे तयार करण्याचे आणि विद्यमान पर्यावरणीय समस्यांवर कारवाईची अंमलबजावणी करण्याचे महत्त्व दर्शवतो. जागतिक वसुंधरा दिन, जागतिक पृथ्वी दिन, वर्ल्ड अर्थ डे हा दरवर्षी 22 एप्रिल रोजी साजरा केला जाणारा एक जागतिक कार्यक्रम आहे, जो गेल्या 53 वर्षापासून विविध धोरणकर्ते, कार्यकर्ते आणि विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी मागील उद्दिष्टांवर मिळवलेल्या कामगिरीचा सन्मान करतो. पृथ्वीच्या परिसंस्थेचे आणि मानवी जातीशी असलेल्या त्याच्या नात्यांचे रक्षण करण्यासाठी अनेक जागरूकता मोहिमा आणि उपक्रम राबवले जातात. या दिवशी जगभरातील प्रशासकीय अधिकारी, पर्यावरणवादी आणि निसर्गप्रेमी एकत्र येऊन निसर्ग आणि परिसंस्थांचे संरक्षण करण्याच्या महत्वांबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने उपक्रम राबवतात. या उपक्रमांमध्ये झाडे लावणे, प्लास्टिकच्या वापराविरुद्ध आवाज उठवणे, वन संवर्धनासाठी मोर्चा काढणे, कागदाचा कचरा कमी करणे इत्यादींचा समावेश आहे, परंतु ते त्यापुरते मर्यादित नाही. हीच संकल्पना लक्षात घेऊन शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस व पलूस सायकलिस्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने सायकल व पर्यावरण प्रेमी हिम्मतराव मलमे व वरदराज मलमे या पिता पुत्रांनी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषण मुक्त ठेवूया झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, कारण पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचे रक्षण. हा आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेश देत पलूस क्रांती स्मृती वन बलवडी पलूस अशी सायकल राईड करून 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिन साजरा केला आणि सर्वांनाच वसुंधरेच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी आवाहन केले.
नमस्कार. आज 22 एप्रिल. 22 एप्रिल हा संपूर्ण जगभरामध्ये जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या या दिनी समृद्ध असणारी वसुंधरा, तिचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी विश्वभरातील विविध संस्था, सामाजिक संघटना आणि त्याचबरोबर विविध परिसंस्था प्रयत्नशील असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज शिवाईप्रबोधन वाचनालय पलूस, त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. हा आजच्या या जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं पर्यावरणविषयक सामाजिक संदेश घेऊन पलूस ते क्रांती स्मृतिवन बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी असणारं हे एक अतिशय प्रेरणादायी आणि त्याचबरोबर निसर्गाचं उत्तम उदाहरण असणारं हे क्रांती स्मृतिवन बलवडी, की जे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याचबरोबर पाणी चळवळीचे नेते आणि या क्रांती स्मृतिवनाचे उद्गाते, निर्माते आदरणीय भाई संपतराव दादा पवार यांच्या अथक परिश्रमातून हे सुंदर असं क्रांती स्मृतिवन या ठिकाणी आज साकारलेलं आहे. आणि या सुंदर अशा उत्तुंग आकाशाला गवसणी घालणाऱ्या वृक्षाबरोबरच या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या क्रांतिकारकांनी, हुतात्म्यांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिलं, त्यांच्या या ठिकाणी स्मृती या वृक्षांच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे निसर्ग आणि राष्ट्राभिमान, देशाभिमान या ठिकाणचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला स्मृतिवनामध्ये पाहायला मिळतं. म्हणून आज जागतिक वसुंधराच्या निमित्तानं, जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं आज चिरंजीव वरदराजसह मी हिम्मतराव मलमेसर यांनी या क्रांती स्मृतिवनाला या ठिकाणी भेट दिलेली आहे. मित्र हो, अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये संपूर्ण विश्वभरातील अनेक परिसंस्था या ठिकाणी सहभागी होत असतात. आपली असणारी ही समृद्ध असणारी वसुंधरा, तिचं संरक्षण आणि संवर्धनासाठी आपण कटिबद्ध राहूया.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.